अमृत खेडकर काश्मीर ते कन्याकुमारी चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर जिद्दीची अतूट यात्रा, एक प्रेरणादायी यशोगाथा. Solapur जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबातून आलेला मुलगा, स्वप्न मात्र आभाळा एवढं मोठं. ही कथा आहे Solapur ग्रामीण पोलीस दलातील हवालदार अमृत खेडकर यांची. लहानपणापासूनच अमृत खेडकर यांच्या मनात एक गोष्ट पक्की बसली होती, शरीर मजबूत असलं पाहिजे, मन अजून मजबूत. पोलीस दलात दाखल झाल्यानंतर त्यांच्या जीवनात शिस्त आली, परंतु त्यांच्या जिद्दीला मर्यादा नव्हती. त्यांनी प्रत्येक दिवस स्वतःला अधिक सक्षम, अधिक तगडा, अधिक सजग बनवायला सुरुवात केली. अमृत खेडकर यांनी आयर्नमॅन ते चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर जिद्दीचा प्रवास सुरूच होता. गोवा येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन स्पर्धेत अमृत खेडकर यांनी वेग, सहनशक्ती आणि मानसिक स्थैर्य सिद्ध केले. ही स्पर्धा स्वतःमध्येच अत्यंत कठीण, पण अमृत खेडकरसाठी ती फक्त आणखीन एक पाऊल होती. त्यांच्या मनात एक मोठं स्वप्न पेटलं होतं, काश्मीर ते कन्याकुमारी, भारताच्या टोकापासून टोकापर्यंतची चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल रॅली. बहुतेकांना अशक्य वाटणारी ही गोष्ट अमृत खेडकर यांनी स्वतःचा लक्ष्य मानली. दररोज दोनशे पन्नास ते तीनशे किलोमीटर प्रवास, थंडी, धुके, मुसळधार पाऊस, प्रचंड चढ, उंच पर्वत, उष्णता, रस्त्यांचे खड्डे, वारे, झोपेचा अभाव या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर रोज उभ्या राहिल्या. पण त्यांची जिद्द अजिबात डगमगली नाही. त्यांच्या सायकलचा प्रत्येक पायडल म्हणजे स्वप्नाच्या जवळ जाणारा एक पाऊल ठरला. काश्मीरच्या बर्फाळ पर्वतातून सुरू झालेली ही यात्रा कन्याकुमारीच्या समुद्र किनाऱ्यावर येऊन थांबली आणि तिथे उभा होता विजय. प्रथम Solapur ग्रामीण पोलीस कर्मचारी ठरण्याचा मान. देशभरातून एकशे पन्नास स्पर्धक या सायकलिंग स्पर्धेत सहभागी झाले होते, पण हा कठीण प्रवास पूर्ण केला एकशे सात जणांनी. त्यातही Solapur ग्रामीण पोलीस दलातून प्रथमच हा प्रवास पूर्ण करणारे हवालदार अमृत खेडकर हे देखील मानकरी ठरले. ही फक्त व्यक्तिगत कामगिरी नव्हती, तो होता संपूर्ण Solapur जिल्ह्याचा अभिमान. शिस्त, मेहनत आणि चिकाटी अमृत खेडकर यांची खरी ओळख ठरली. या संपूर्ण प्रवासात Barshi cycling club, Barshi running club यांनी त्यांना दिशा, मार्गदर्शन आणि योग्य प्रशिक्षण दिले. त्यांनी स्वतःच्या शरीराला दररोज मर्यादेच्या पलीकडे ढकलले. जे सामान्य लोकांसाठी अशक्य ते त्यांनी सहज केले. या दमदार कामगिरीनंतर Solapur जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांनी त्यांच्या या कार्याबद्दल अभिनंदन केले, कारण ही फक्त स्पर्धा नव्हती, ही होती पोलीस दलाच्या प्रतिष्ठेची नवीन ओळख. जिद्द असेल तर पर्वतही वाकतात. अमृत खेडकर यांची ही कामगिरी आज हजारो युवकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. खेडकर सांगतात, तुम्ही मोठे स्वप्न बाळगा, मार्ग कितीही कठीण असला तरी पाऊल थांबवू नका. Lokpradhan News चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त अमृत खेडकर यांना देखील पुरस्काराने काही महिन्यापूर्वी गौरवले होते आणि Lokpradhan News नेटवर्कला देखील अमृत खेडकर यांच्या या संघर्षमय प्रवासाचा अभिमान आहे. तर ही होती अमृत खेडकर यांच्या जिद्दीची, स्वप्नाची आणि असामान्य मेहनतीची यशोगाथा. अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.
Solapur में आके टीचर्स लगवा दे वो आप होटल के बाहर बैठ के, फिर भी मैंने राइड नहीं छोड़ी क्योंकि आपका Support था.
Very good, very good. Thank you. बहुत बहुत आपका बहुत बढ़िया. No problem, no problem. Thank you. Good, good, good.